New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जयसिंगपूर उपविभाग यांच्या वतीनं आयोजित गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये शिरोळ तालुक्यातील प्रथम क्रमांकाचा मानकरी रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळ टाकवडे ठरले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते तर अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक अमोल ठाकूर, विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सत्यवान हाके, तानाजी सावंत आदींसह विविध अधिकारी आणि मान्यवर यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा झाला. या मंडळाने यावर्षी शाहिरी पोवाडा आणि वारकरी भजनी मंडळासह पारंपरिक पद्धतीनं विसर्जन मिरवणूक काढून परंपरेचे दर्शन घडवले आहे. तसेच केवळ धार्मिक नव्हे तर वर्षभर चालवलेल्या सामाजिक कार्यामुळेही या मंडळाने वेगळा ठसा उमटवला आहे. यावर्षी मंडळाने प्रतिष्ठान केलेली अडतीस फूट रुंद व एकवीस फूट उंच श्री गणेश आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती यंदा तालुक्यात आकर्षण ठरली आणि मंडळाने राबवलेले सामाजिक उपक्रम विशेष उल्लेखनीय ठरले. याच कामगिरीची दखल घेत रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळ टाकवडे यांना शिरोळ तालुका गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा मान प्रथम क्रमांकाने मिळाला आहे. गावकऱ्यांमध्ये आणि गणेश भक्तांमध्ये या निवडीचं स्वागत होत असून या पुरस्कारामुळे मंडळाची प्रतिष्ठा आणखीन उंचावली आहे.